नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर इथे गाजर बघून तुम्हाला वाटलं असेल की इथे मी गाजराचा हलवा बनवते, तर हल गाजराचा हलवा मी इथे नाही बनवणार आहे. आपण गाजरापासून अगदी वेगळी पद्धती आणि मुलांच्या खास करून आवडीची बनवणार आहोत. सहसा मुलं गाजर खात नाहीत, पण तुम्ही ही recipe त्यांना द्या, ते आवडीने खातील. मी ट्राय केले, तुम्हीही करा. चला तर मग recipe ला सुरुवात करूया. तर इथे मी दोन गाजर घेतलेले आहेत. गाजर भरपूर बाजारात मिळत आहेत, गाजरचा हा सीझन आहे, तर नक्की ही recipe आत्ताच बनवा. तर इथे गाजर मी घेतलेले आहेत दोन, त्याचं साल काढून घेतलेलं आहे, त्याच्यानंतर खिसून घ्यायचे. तर इथे बारक्या खिसणीने मी पाहू शकताय झिरो अशी साईज आहे त्या खिसणीची, त्या खिसणीने मी खिसून घेतलेलं आहे. तर सगळे दोन्ही गाजर आपल्याला अशाच प्रकारे हे साल काढून खिसून घ्यायचे आहेत. तर इथे गाजर मी खिसून घेतलेले आहेत, पाहू शकताय अशा प्रकारे आपल्याला हे खिसून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर इथे मी मिक्सरचं एक भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला एक वाटी साखर. त्याच्यानंतर इथे दहा ते बारा मी इथे बदाम टाकलेले आहेत. बदाम जर नसेल आवडत तुमच्या मुलांना, नाही टाकलं तरी चालेल, पण मुलांच्या आरोग्यासाठी चांगलं असतं म्हणून इथे बदाम टाकलेले आहेत मी. आता मी बदाम आणि साखर मिक्सरला फिरवून घेऊन अशा प्रकारे पावडर बनवून घेतलेली आहे. त्याच्यानंतर इथे एक मोठासा बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी इथे एक वाटी तूप घातलेलं आहे. तूप हे घट्ट झालं होतं थंडीमुळे, म्हणून मी त्याला मेल्ट करून घेतलेलं आहे, म्हणून वाटी गरम आहे म्हणून मी पकडीने पकडलेलं आहे. तू तुमच्याकडे जर मेल्ट असलेलंच तर थंड असेल तरी चालेल, गरम करायची काहीच गरज नाही. त्याच्यानंतर एक वाटी दूध टाकलेलं आहे. दूध ही रूम टेम्परेचर एवढंच असावं, जास्त गरम नका करू. त्याच्यानंतर इथे लिंबाचा रस टाकलेला आहे, अर्धा लिंबाचा रस टाकलेला आहे आणि आपल्याला पूर्ण हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाहू शकताय सगळं मी अशा प्रकारे मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे जे आपण मिक्सरला लावून घेतली होती साखर आणि बदाम, ते आपल्याला ह्या तुपामध्ये आणि दुधामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर सगळे आपल्याला इथे टाकून घ्यायचं आहे. आता पूर्ण आपल्याला साखर जे आहे ते तुपामध्ये आणि दुधामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. पाहू शकताय साखर छान मिक्स झालेली आहे आणि साखर तुपामध्ये आणि दुधामध्ये टाकल्यानंतर अजून थोडंसं पातळ होतं, कारण साखरेला पाणी सुटतं. पाहू शकताय मी अशा प्रकारे मिक्स केलेलं आहे. त्याच्यानंतर इथे मी चाळून गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर हो, गव्हाचंच पीठ आहे हे, आपल्याला चांगलं चाळायचं आहे, त्याच्यानंतरच आपल्याला हे यूज करायचं आहे. तर एक मोठी वाटी मी इथे गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. लागलंच तर आपण थोडं नंतर घालूयात, पण आता इथे एकच वाटी टाकलेलं आहे मी. आता पूर्ण हे गव्हाचं पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर एकही गाठ न राहता आपल्याला अशा प्रकारे छान मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकताय मी अशा प्रकारे छान हे मिक्स करून घेतलेलं आहे. एवढं आपल्याला हे बॅटर पाहिजे. त्याच्यानंतर आपल्याला इथे घालायचं आहे मोठे दोन चमचे मिल्क पावडर.
मिल्क पावडर टाकायचं आहे, त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं आहे व्हॅनिला इसेन्स. तर इथे मी अगदी एक छोटासा असे दोन ते तीन थेंब व्हॅनिला इसेन्सचे टाकलेले आहेत. त्याच्याने छान याला सुवास जो आहे छान येतो आणि मुलांना आवडेल सुद्धा आहे. तर इथे म्हणून मी टाकलेलं आहे, तुम्ही नाही टाकलं तरीही चालेल. आता पूर्ण आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर सगळं टाकल्यानंतर बॅटर थोडंसं घट्ट वाटतंय, तर नंतर दूध टाकूयात. तोपर्यंत आपण इथे टाकूयात अर्धा चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा. तर तुमच्याकडे दोन्ही नसेल तर तुम्ही इथे एक इनोची पुडी टाकू शकता, त्याच्याने मस्त आपलं फुलता हा cake. तर इथे cake बनवतोय आपण. तर आता पूर्ण हे मिक्स करून घेऊयात. बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर छान मिक्स झालेला आहे. आत्ता आपल्याला इथे टाकायचं आहे जे गाजर आपण खिसून ठेवला होता तो. तर गाजर पूर्ण आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. पाहू शकताय गाजर टाकल्यानंतर थोडंसं बॅटर जे आहे आपलं घट्ट झालेलं आहे. तर काहीच हरकत नाही, मी आता थोडंसं दूध टाकून घेते इथे. लागलंच तर तुम्ही अजून दूध टाकून घेऊ शकता. तर दूध टाकून छान मिक्स करून घेतलेलं आहे मी. आता हे बॅटर आपलं रेडी आहे. एका कुकरच्या डब्याला मी खालून पेपर लावून घेतलेला आहे. जर तुमच्याकडे पेपर नसेल तर तुम्ही तेल किंवा तूप लावून घेऊ शकता, त्याच्यानेही चिटकत नाही बॅटर. तर आता मी पूर्ण बॅटर याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता आपल्याला टॅप करायचं आहे आणि पूर्ण बॅटर याच्यामध्ये सेट करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी पूर्ण बॅटर सेट करून घेतलेला आहे टॅप करून. त्याच्यानंतर आपल्याला एक कढई ठेवायची आहे गॅसवर, त्याच्यामध्ये एक स्टँड ठेवायचा आहे. खालून मी दोन ते चमचे मीठ टाकलेलं आहे. तर मीठ टाकल्यानंतर आपलं कढई थोडीशी करपणार नाही म्हणून मी ते मीठ टाकलेलं आहे. आणि पंधरा ते वीस मिनटं छान ह्या केकला बेक करून घेतलेला आहे. पंधरा ते वीस मिनटानंतर मी काढून घेतला आहे. आता याला थंड होऊ द्यायचं आहे आपल्याला. पाहू शकताय किती जाळी आलेली आहे आपल्या केकला आणि मस्त झालेला आहे. आता ह्याच्या जे कडा आहेत त्या अगोदर आपल्याला मोकळ्या करून घ्यायच्या आहेत आणि त्याच्यानंतर आपल्याला एका प्लेटमध्ये अशा प्रकारे लावून हा cake आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर पाहू शकता हे कापड आता सहज निघतेला निघत आहे. तर पाहू शकता इथे मी cake आता काढून घेतलेला आहे एका प्लेटमध्ये. मस्त असा टम्म फुगलेला आहे आणि जाळी अशी पडलेली आहे या केकला. आणि ह्याला आपण आता कट करून घेऊयात.
तर मुलांना जर cake खायचा असेल तर तुम्ही अशा प्रकारे नक्की द्या. मुलांना cake खूप आवडतो आणि ह्याच्यामध्ये जास्त असं काही टाकलेलं नाही. आपण गव्हाचं पीठ आणि गाजर, तूप वगैरे असे हे ज्या हेल्दी आहेत, बदाम वगैरे तेच टाकलेलं आहे. नक्की मुलांना द्या, गाजर आवडीने खातील अशा प्रकारे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. कोणी नवीन आले असेल माझ्या चॅनलवर, आज पहिल्यांदाच बघत असेल तर त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.